गावकरीच्या बातमीचा दणका. भिवंडी महानगरपालिकेकडून उड्डाणपूल स्वच्छता, उड्डाणपुलावरील साफसफाईला सुरुवात. भिवंडी महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त अजय वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाकडून शहरातील उड्डाणपुलावर पाण्याचा फवारा मारून स्वच्छता अभियानाला एकोणतीस नोव्हेंबर रोजी सुरुवात झाली होती. यामध्ये शहरातील कल्याण नाका, धामणकर नाका, वंजारपट्टी नाका येथील मुख्य रहदारीचे तीन उड्डाणपूल पाण्याने धुवून संपूर्ण उड्डाणपुलावरील धूळ माती स्वच्छ करून नागरिकांच्या आरोग्याची निगा राखण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. दरम्यान एका उड्डाणपुलावर पाणी शिंपडल्याचा व्हिडिओ फोटो मनपाकडून सामाजिक माध्यमांवर व्हायरल करण्यात आल्यानंतर पंधरा दिवस उलटूनही अन्य दोन उड्डाणपुलांवर पाणी न मारल्यानं मनपा प्रशासनातील आरोग्य विभागाचे अधिकारी यांना सदर गोष्टींचा विसर पडला असावा का, अशी बातमी गावकरी न्यूजने प्रकाशित केली होती. या बातमीचा दणका म्हणून महापालिका उशिरा का होईना त्यांना जाग आली असून उड्डाणपुलावरील खड्डे बुजवून माती धूळ साफसफाई करण्यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू केलंय. तसेच प्रवाशांनी गावकरी वृत्तवाहिनीचे आभार मानलेत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
पहिले भरपूर खड्डे होते तुमच्या या रस्त्यावरती आणि तुम्ही सहकार्य भरपूर केलेलं आहे. न्यूज चांगली लावलेली आहे, त्यामुळे येण्या जाण्याचा त्रास कमी झालेला आहे. धूळ भरपूर उडत होती, त्यामुळे नागरिकांना भरपूर त्रास होत होता. तुमच्या चॅनलचे फार फार आभार आणि खूप खूप धन्यवाद.
पहिले आम्ही या रस्त्याने प्रवास करायचो ना ब्रिजवरून, एवढे खड्डे होते ना, फार खड्डे, म्हणजे एवढा धोका होता जीवाला का इथून प्रवास करायचा म्हणजे जीव म्हणजे जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागायचा. पण आता तुम्ही एवढे म्हणजे चांगलं काम केलंय, खड्डे बुजवले वगैरे केले ना, त्यामुळे आता फार त्रास कमी झालेला आहे. पहिल्यापेक्षा तर भरपूर एकदम कमी झालेला आहे. तरी पण आहे कुठं कुठं तरी, पण आता भरपूर कमी आहे त्यापेक्षा. या तुमच्या चॅनलच्या धन्यवाद.
सर, पहले बात आए तो पहले रोड में बहुत ज़्यादा खड्डे थे, बहुत ही धूल प्रदूषण होता था, आने जाने में बहुत सी सारी प्रॉब्लम थी। बट अभी जैसे कि देखा जा रहा है कि पूरे खड्डे एकदम सही कर दिए गए हैं। हाँ, आपके चैनल ने आवाज़ उठाई थी, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और अभी जैसे देख रहे हो, अभी चलने में बहुत मतलब धूल प्रदूषण कम है और खड्डे बिड्डे एकदम सही हो गए, तो ये बहुत अच्छी बात है.
अ, मी हे सांगतोय की अ, ज्यामुळे अ, ही रोड काफी अ, अ, त्रास होता. मग तर तुमच्या जय महाराष्ट्र चॅनलचा मी धन्यवाद करतो की अ, तुम्ही जे बातमी उचलला तर हे रोड चांगला दिसते. अजून जे धूळ प्रदूषण होते काफी अ, तरी कमी कमी झाले होते. त्याच्या मी अ, त- तुमच्या जय महाराष्ट्र चॅनलचा धन्यवाद करते.
आता चांगल्यापैकी रस्ता झालेले. पहिले फार त्रास होत होता आणि आता कुठल्या प्रकारचा त्रास नाही आहे.